तर मित्रांनो बघू शकता हे सगळे माझे दोस्त आहेत, माझी दोस्तार आहे सगळे आखी काय व काळे, ही आमची काळे आहे. आणि ये देख सकते हो गाइस, ये मेरी सालिस है, इसकी सखी बहन छोटी सी, ये देख सकते हो कितना चिकना दिख रहा है. और ये उमे है और ये सब मेरी सालिस है. और ही आमची काळू काळी मांजर. तर मित्रांनो आज आम्ही असाच टाइमपास बसलेला आहे, टाइमपास कराय बोला काहीतरी आता.
सामान आलाय.
आ आ हा बोल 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 बोल, तुला जेवढा बोलायचा तेवढा बोल. थांब थांब, काय बोलू काय बोलू?
तू बोल ना, बोल तू तू बोल तू बोल ना, तू बोल.
तुम्ही येडपट आहात एक नंबरची.
तू तू बोल.
काय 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 मला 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 ए रे मला मला मग असा लागल ना तिकडं. चला या इकडं. काय
तू
मी टूप आहे गाईज, मी तुम्हाला टूप दिसतो काय? मी टूप आहे. मारी टाका भुसलावी टाका लगेच लगेच मारी टाका भुसलावी टाका. ए, ए बाईला रे बापा असा. तर मित्रांनो आज ना आमचे दुकानावर आम्ही जरा सुट्टी घेतलंय, तर बघू शकता. जरा बोलून दे ना मला, थांबा. तर मित्रांनो आज आमच्या दुकानावर दिंडी येणार होती, बघितले ना कशी नखर करते. हा तर मित्रांनो आज आमच्या दुकानावर दिंडी येणार होती ना, त्याच्यामुळे आज आम्ही लवकर दुकान बंद केलेलं आहे सहा वाजता, त्याच्यामुळे मग आज जरा चार वाजता दुकान बंद केला.
ए काळू, जा भाजी आणाय.
तर चला काय आता थोडा वेळ थांबू आणि मस्त चहा बिहा पिऊन फिरायला जाऊ का रे लगेच. आमचा हो इथला पवन ना रे पवन, पवन आहे काय रे खालतं हे खालतं काय हे हे इकडं एक किलोचा दिलेला आहे ना मस्त काही.
जा ना रे. पैसे दिले.
आपण आता एक किलो चिकन आणलेलं आहे आणि शैलेशचे आज सेलिब्रेशन आम्ही करणार आहेत. एक दहा हजार कंप्लीट फॉलोअर्स होणार आहेत ना त्याचा म्हणून. थांबा चला आता बाद झाला, पक्का बोललो जरा जास्त बोललो. बोला बोला, तुम्हाला जेवढा बोलायचं तेवढा बोला. काय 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 हे पण दातच नाही तिथे तुला, दातच नाही.
काय नाही.
आकर आकर काय काय शेमना घेऊ कोणाचा चहाची गावात रे. हे माकड काही पण करून दाखवते. बघू शकता मित्रांनो, चल इकडे ये, इकडे कॅमेऱ्यात लगेच बॉल. अरे यार असं आमच्या इकडे पडत आणि लगेच पडत आणि लगेच रडत आहे. थांबा आता जरा का पक्का गाच गप करतो जरा. गेली माझी सक्की बायको गेली. हा, हो. अरे गेली माझी सक्की बायको गेली.
अरे रडले आमचे काजू बाबू, रडले रडले. अरे हसले आमचे बाबू काजू, रडले. थांबा, गुन्हा सांगत गाणं सांगत होता तुझ्यासाठी. अरे अरे नाकबुका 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 नाकबुका, अरे अरे नाकबुका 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 नाकबुका, अरे अरे नाकबुका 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 नाकबुका, अरे अरे नाकबुका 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 नाकबुका. ऊ लाला ले लाला ले लाला ले, ऊ लाला ले लाला ले लाला ले, ऊ लाला ले लाला ले लाला ले, ओ लाला ले लाला ले लाला ले. मित्रांनो, आपला जो फायनली मिशन होता तो कंप्लीट झालेला आहे. ती रड- रडली, ती पडली ती ना, तर तिला हसवलं आपण. आणि काळी कुठे गेली? काळी इकडे. मग अशी काळूच्या जाम बेकार लागला. हा, होत्या होत्या तिथे भांडी ठेवेल, ती जाम बेकार लागेल ना. खरी खरी बोल, रडायला येईल का नाही तू? मला माहित ना काय जी रडायला आली ती, पण मग डबल बघू शकता गाईज. तर चला आता आता दुसऱ्याकडे कुठेतरी फिरायला जावायचं, एकदम निवांत आहे ना, बरोबर का नाही? आज काहीच टेन्शन नाही माझ्या मनात, एकदम मी एकदम फुल फुल असं आहे. अरे लागला. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही जसे की आता आपल्याकडे लहान लहान अ, पोरं आलेले आहेत केक खाण्यासाठी. शैल्याचं सेलिब्रेशन झालं ना आताच, तर सगळ्यांना आपण लहान आता पोरांना केक देऊ. त्याच्यानंतर हे बघा एवढी जण आहेत. हम्म, इकडं पहा काळू, काय हिव व्ह्यू लागत का नाही? चायला केक खायला पाय पुढा झालाय धावत घरातून.
येडू एक नंबर तुला.
चला मित्रांनो, मग आपण पण आता काय झाला भावाचं सेलिब्रेशन कंप्लीट झाले दहा हजार. Thank you so much मित्रांनो.